श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे दयाघन गोपाल कृष्णा, तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी धनुर्धारी पार्थ शतशः अभिवादन करतोय. देवा, तुझ्या आशीर्वादाच्या योगे करून धर्मदादांच्या आज्ञेनं आणि तुझ्या मार्गदर्शनानं ही पायपीट माझी चालू आहे. आणि देवा, ती का तर आमच्या हातून घडलेला अक्षम्य असा अपराध, एवढंच नव्हे तर आमच्या हातून घडलेला एक महत् पाप, त्या पापाचं प्रायश्चित्त आम्ही भोगतो. आठवतोय तो प्रसंग, इंद्रप्रस्थाच्या ठिकाणी असताना तो प्रसंग आमच्या नेत्रासमोर अजूनही उभा आहे. मध्यरात्रीचा समय होता आणि आर्त स्वर अजूनही आमच्या कर्णपटलावर दुमदुमत आहेत. चोराने निज धेनु चोरिल्या, धावा धावा ऐसे. गरीब ब्राह्मणाचे स्वर अजूनही आमच्या कर्णपटलावर दुमदुमत आहेत. चोराने निज धेनु चोरिल्या, धावा धावा ऐसे. शब्द करीत ते ब्राह्मण आले. ब्राह्मणाचे स्वर आर्त होते. शब्द करीत ते, शब्द करीत ते, शब्द करीत ते ब्राह्मण आले माझ्या दारा सरिसे. चोराने निज धेनु चोरिल्या, धावा धावा ऐसे. चोराने निज धेनु चोरिल्या, धावा धावा ऐसे. शब्द करीत ते ब्राह्मण आले. शब्द करीत ते, शब्द करीत ते, शब्द करीत ते ब्राह्मण आले माझ्या दारा सरिसे. हे आर्त स्वर आमच्या कर्णी बदलतात. तार दिवशी आम्ही उठलो, शस्त्रागाराच्या दिशेने आमची पावलं वळविली आणि मार्गात जात असतेवेळी आमच्या हातून घडला तो अक्षम्य असा अपराध. मार्गात विश्रांती स्थान होतं ते धर्मदादांचं. धर्मदादा आणि देवी पांचाली एकत्र सहवासात होती, पण त्यांच्या शयनगृहाचं द्वार अगदी सताड उघडं होतं. क्षणार्धात आमची नजर त्यांच्यावर पडली आणि तोच आमच्या हातून घडलेला असा अक्षम्य असा अपराध होता. आणि तो अपराध कोणत्या पद्धतीनं? आईच्या मुखावाटे मुखोद्गार बाहेर पडले होते. बाळानो, जी भिक्षा तुम्ही मागून आणली आहात ती पाच भावात अगदी समान वाटून घ्या.
आई नकळत न पाहता बोलली होती, पण ज्यावेळी आईनं पाहिलं त्यावेळी आईच्या लक्षात आलं, ती वस्तू नाही, ती व्यक्ती आहे. पण एक स्त्रीने मी पाच भाऊ विचार विचारवल्ली आमच्या मनात थैमान घालू लागली. त्रैलोक्य बंधवर देवर्षी नारदमुनी यांचं आगमन झालं. योग्य तो मार्ग त्यांनी सूचित केला. आम्ही पाच बंधूंनी देवी पांचालीशी विवाह केला. आम्ही पाच भाऊ विवाहबद्ध झाल्यानंतर कोडं सुटणार नव्हतं. त्रैलोक्य बंधवर देवर्षी नारदमुनींच्या मार्गदर्शनानं 2 महिने 12 दिवस पर्यंत एका पतीची देवी पांचालीनं सेवा करावी आणि जर का तिसऱ्या व्यक्तीनं जर का पाहिलं असेल तर त्याला त्रिदंडी संन्यास भोगावा. हे तक्षणी आमच्या लक्षात आलं. पण ती वेळ होती ती फार आणीबाणीची होती. तक्षणी मी विचार करत राहिलो नाही. शस्त्रागाराच्या दिशेने मी पावलं वळविली. शस्त्रास्त्र घेऊन घनदाट अरण्याच्या ठिकाणी मी प्रवेश केला. चोराला शोधून काढून त्याला योग्य ते शासन केलं. गरीब ब्राह्मणाच्या गायी त्याच्या सुपूर्दही केल्या. पुनश्च मी माघारी वळलो. घडलेलं वर्तमान धर्मदादांना मी कथन केलं. आमच्या हातून तो अक्षम्य अपराध घडलाय, आमच्या हातून ते पाप घडलंय, ते दादांच्या निदर्शनास आम्ही आणून दिलं. दादांच्या मुखावडे मुखोद्गार बाहेर पडले. वेड्या, कनिष्ठ बंधू हा ज्येष्ठ बंधूला त्याच्या पुत्राप्रमाणे असतो आणि ज्येष्ठ बंधू हा कनिष्ठ बंधूला त्याच्या बापाप्रमाणे असतो. आई आणि बाप जर का समजा एकांतात असली आणि नकळत तिथपर्यंत एखादं मूल आलं तर तो अपराध नाही, ते पाप नव्हे. तू चिंता करू नकोस, तुला त्रिदंडी संन्यास भोगण्यासाठी जाण्याची गरज नाही. तक्षणीच आम्ही दादांच्या निदर्शनास आणून दिलं. दादा, घातलेले नियम जर का आपणच त्याची पायमल्ली केली तर नियम या शब्दाला महत्व ते कोणतं? आमचं म्हणणं की दादांना पटलं. दादांची मी आज्ञा घेतली. आमचा देव म्हणजे दयाघन गोपाल कृष्ण, त्याच्या मार्गदर्शनानं, त्याच्या आशीर्वादानं हा त्रिदंडी संन्यास आम्ही भोगतो. पण परमभाग्य आमचं आहे, हा संन्यास भोगत असताना अनेक तीर्थांचा लाभ आम्हाला आमच्या जीवनात घेता आला. यासारखं दुसरं भाग्य नाही. अरे.